मार्गशीर्ष महिन्याच्या चौथ्या गुरुवारी उद्यापन कसे करावे आणि या गुरुवारी अमावस्या असल्यामुळे उद्यापन करावे की नाही याबद्दल अनेक जणी संभ्रमात आहेत. त्याचबद्दलचा हा छोटासा व्हिडिओ. मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी महालक्ष्मी व्रताचे उद्यापन केले जाते, ज्यामध्ये लक्ष्मी देवीची पूजा, रांगोळी, आवळा, सुकामेवा, खीर पुरीचा नैवेद्य, दिवे लावणे तसेच सुवासिनींना जेवायला बोलवणे या प्रकारच्या विधी समाविष्ट आहेत. मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी महालक्ष्मी पूजा करून सुवासिनींना जेवू घालून आणि पुरणपोळीचा देखील नैवेद्य दाखवून उद्यापन करतात, ज्यामध्ये पूजेचे साहित्य आणि नैवेद्य दाखवून व्रताची सांगता केली जाते. परंतु यावेळी नेमके शेवटच्या गुरुवारी अमावस्या आहे, त्यामुळे हे उद्यापन करावे की नाही? मार्गशीर्ष गुरुवार हा अत्यंत पवित्र महिना आहे आणि हिंदू धर्मामध्ये त्याला विशेष असे महत्त्व आहे. आणि मार्गशीर्ष महिना हा महालक्ष्मी देवी आणि विष्णू भगवानांना समर्पित असा महिना आहे. मार्गशीर्ष महिन्यातले चार गुरुवार असू देत किंवा पाच असू देत, हे चारही गुरुवारी महालक्ष्मी देवीची पूजा केली जाते. पाच झाडांचे पाच डहाळे काढून ते कळशीत मांडले जातात आणि आजकाल तर मुखवटे सुद्धा लावले जातात, त्यामुळे त्यांची असे यथासांग पूजा केली जाते. आणि प्रत्येक गुरुवारी उपवास करून, व्रत करून, व्रतस्थ राहून आणि संध्याकाळी गोडाधोडाचा नैवेद्य दाखवला जातो. यामध्ये पुरणपोळीचा नैवेद्य हा मुख्य मानला जातो, तरीसुद्धा काहीजण खीर, पुरी किंवा इतर कोणताही नैवेद्य करतात. तर अशा प्रकारे तीन गुरुवार व्रत झाल्यानंतर उद्यापन हे शेवटच्या गुरुवारी केले जाते. परंतु यावर्षी दोन हजार पंचवीस साली हे गुरुवारचे उद्यापन शेवटच्या गुरुवारी अठरा डिसेंबर रोजी अमावस्या असल्यामुळे उद्यापन करावे की नाही? तर अनेकदा असे सांगितले आहे आणि ज्योतिषशास्त्रांच्या मते सुद्धा शेवटच्या गुरुवारी जर एक एकादशी असेल तरी सुद्धा आपण उद्यापन करू शकतो. त्यावेळेला सुवासिनींना तुम्ही फराळाचे साहित्य देऊन उद्यापन करू शकता. परंतु जर अमावस्या असेल तरी काही हरकत नाही. अमावस्येला आपण लक्ष्मीपूजन दिवाळीला सुद्धा करतो, त्यामुळे लक्ष्मीपूजन अमावस्येला होत असल्याने महालक्ष्मीची पूजा ही अमावस्येला केली तर त्याहीमध्ये काहीच वावगे ठरणार नाही. त्यामुळे तो भाग मार्गशीर्ष महिन्यातच येत असल्यामुळे मनात कोणतीही शंका बाळगू नये आणि त्या दिवशी खुशाल उद्यापन करावे. तर उद्यापन म्हणजे नेमके काय करावे? दर गुरुवारी आपण मांडतो तशी महालक्ष्मीची पूजा मांडावी आणि त्यावेळी सर्व पूजा विधी, कथावाचन, आरती वगैरे झाल्यानंतर पाच, सात, अकरा अशा सुवासिनींना घरी बोलवावे. त्यांना हळदी कुंकू द्यावे, त्यांना व्रताची एक एक पुस्तिका भेट म्हणून द्यावी. त्याप्रमाणे तुमच्या इच्छेनुसार आणखी कोणती तरी गोष्ट त्यांना भेट म्हणून द्यावी आणि त्यांना गोडाधोडाचे नैवेद्य करून त्यांना जेवू घालावे. यामध्ये पुरणपोळीचा स्वयंपाक हा मुख्य मानला जातो, परंतु आजकाल खीरपुरी किंवा इतर अनेक गोड पदार्थ केले जातात.
तर अशा प्रकारे मनोभावे तीन चार गुरुवार असे व्रत करून शेवटच्या गुरुवारी त्याची नक्की सांगता करावी आणि उद्यापन करावे. सुवासिनी हे माता लक्ष्मीचेच रूप असल्याने त्यांची पूर्ण यथासांग पूजा करावी, त्यांना हळदी कुंकू वाहावे, त्यांना भेटवस्तू द्यावी आणि त्यांना गोडाधोडाचे अन्न जेवू घालावेत. तर या मार्गशीर्ष महिन्याचे महत्त्व काय आहे? मार्गशीर्ष महिना हा महालक्ष्मी देवीचा महिना असल्यामुळे तो अत्यंत पवित्र आहे आणि या गुरुवारी हे व्रत केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी, धनधान्य संपन्नता तसेच आरोग्य नांदते आणि आपले घर सुखासमाधानाने भरून जाते. अशा प्रकारे या मार्गशीर्ष महिन्यातले चार गुरुवार असू देत किंवा पाच असू देत, तुम्ही पूर्ण यथासांग मनोभावे पूजा करावी आणि त्याची सांगता सुद्धा करावी. काही वेळेला आपल्यास काही कारणास्तव आपण जेव्हा बाहेर गेलेलो असू किंवा इतर काही कारणं असतील, घरामध्ये सुतक असेल, अडचण असेल, मासिक पाळीची अडचण असेल किंवा आणखी काही कारण असेल, आपल्याला जर उद्यापन करता येणे जमले नाही तरी काही हरकत नाही. आपण जेवढे गुरुवार आपल्याला जमतील तेवढी पूजा मांडावी, यथासांग सर्व काही आपण मनोभावे पार पाडावे. परंतु ज्या गुरुवारी आपल्याला जमले नाही त्या गुरुवारी आपण पूजा वगैरे मांडू नये, परंतु व्रत आणि उपवास देखील करावा आणि मनोभावे देवीला प्रार्थना करावी की हे देवी, माझ्या हातून जी सेवा झाली आहे ती सेवा तू मान्य करून घे आणि धनधान्य संपत्ती समृद्धीने माझे घर भरून जाऊ दे, आमच्या घरातील सर्व लोकांना सुख समृद्धी आणि निरोगी आरोग्य लाभू दे, अशी मनापासून देवीला प्रार्थना करावी आणि देवीच्या व्रताची आपण सांगता करावी. आपण देवीचे व्रत करताना कोणताही श्रीमंतीचा देखावा करू नये की माझ्याकडे हे नाही ते नाही असे अजिबात करू नये. आपल्याला जे काही जमेल ते अतिशय मनापासून करावे. शेवटी कोणत्याही देवाची भक्ती करण्यासाठी कशाचाही अवडंबर करणे महत्त्वाचे नाही, फक्त मनातील भाव महत्त्वाचा असतो. त्यामुळे तुम्ही कोणतीही शंका कुशंका मनात न येता पूर्ण भक्तिभावाने देवीची पूजा करा, त्याचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असल्यास नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हा मार्गशीर्ष महिना तुम्हाला खूप सुखाचा आणि समृद्धीचा जावो हीच देवाचरणी प्रार्थना. जय लक्ष्मी माता. श्री स्वामी समर्थ.